गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने स्तनांचा आकार खरंच वाढतो? स्त्रीरोग तज्ज्ञ नक्की काय सांगतात जाणून घेऊयात. काही वैद्यकीय अभ्यासक सांगतात की गर्भनिरोधक गोळ्यांमध्ये इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टिन हार्मोन्स असतात. प्रोजेस्टिन हा प्रोजेस्टेरॉनचा एक कृत्रिम प्रकार आहे. जेव्हा स्त्रिया गर्भनिरोधक गोळ्या घेण्यास सुरुवात करतात तेव्हा या गोळ्यांमधील हार्मोन्सच्या प्रभावामुळे स्तनांचा आकार वाढू शकतो. मात्र ही वाढ खूपच कमी प्रमाणात असते. याशिवाय गोळ्या घेत असताना महिलांच्या शरीरात पाण्याचे प्रमाण वाढते. यामुळे स्तनांना सूज येऊ शकते. परिणामी महिलांना वाटते की त्यांच्या स्तनांचा आकार बदलला आहे किंवा वाढला आहे. गर्भनिरोधक गोळ्या घेणे बंद केले की काही आठवड्यांनंतर स्तनांचा आकार पूर्ववत होतो. त्यामुळे गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने स्तनांचा आकार वाढतो याला काही अर्थ नाही. गर्भधारणा नको असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच या गोळ्या घ्या. मनाला वाटेल तशी औषधं घेणं महागात पडू शकतं. अशाच वैद्यकीय, शास्त्रीय आणि हेल्थ रिलेटेड माहितीसाठी Lokmat Sakhiला आत्ताच फॉलो करा.